नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी, घर आणि बरंच काही. आपल्या सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. कुवेतमध्ये आमच्याही घरी बाप्पा आलेत. आजचा व्हिडिओ आहे कुवेतमधील आमचा गणेशोत्सव. आम्ही जवळपास तेरा वर्ष थायलंडमध्ये होतो आणि तिथेही गणेशोत्सव आम्ही अगदी श्रद्धा आणि आनंदाने साजरा करत होतो. मित्रमंडळींना बोलावून पूजा, आरती, गाणी आणि प्रसादाचा आनंद घेत होतो. मागच्याच वर्षी आम्ही कुवेतमध्ये शिफ्ट झालो आणि इथे हा आमचा दुसरा गणेशोत्सव आहे. चला तर मग बघूया आमचा कुवेतमधला गणेशोत्सव. यावर्षी मखर आणि बाप्पाची मूर्ती आम्ही ऑनलाईनच मागवली होती. तयार मखर आलं की सगळीच तयारी सोपी होते, पण तरीही लाईट्स लावणे, थोडंफार डेकोरेशन करणे, फुलं लावणे अशी कामं मुलांनाच दिली. त्यांना हे करताना खूप मजा आली. सगळे मिळून तयारी केली की उत्सवाचा मूड आधीपासूनच सुरू होतो. आम्ही भारताबाहेर राहतो, पण आपल्या सणांची, उत्सवांची परंपरा, आनंद आणि श्रद्धा तिथेच राहतात का? तर अजिबात नाही. म्हणूनच आम्ही कुवेतमध्येही मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव, दिवाळी, दसरा असे सण साजरे करतो. हे सण केवळ देवपूजा नाही, तर आपल्या मुलांना संस्कृतीची ओळख करून देण्याचं एक माध्यम आहे. यानंतर आम्ही घरातील थोडं फर्निचर बाजूला करून बाप्पाला ठेवायला जागा तयार केली. ती जागा नीट झाडली, पुसली आणि एकदम स्वच्छ केली.
सजावटीला आम्हाला दोन दिवस लागले. पहिल्या दिवशी मखर तयार केलं, दुसऱ्या दिवशी लाईट्स, तोरण, फुलं, कापड असं सजवलं आणि घरात एकदम सणासारखं वातावरण तयार झालं. मुलांना लाईट्स लावायला आणि त्या ऑन ऑफ करून बघायला खूप मजा आली. मी दरवर्षीप्रमाणे यावेळीही दारासमोर रांगोळी काढली, त्यामुळे एंट्रन्स एकदम वेलकमिंग दिसायला लागलं. आणि हो, माझं शेपूट आरव माझ्यासोबतच होता. तो इकडे तिकडे फिरत होता, रंग बघत होता, कधी माझ्या मागे उभा होता. त्यामुळे रांगोळी काढताना अजूनच मजा आली. दारासमोर रांगोळी काढणे हा गणपतीच्या तयारीतला माझा सगळ्यात आवडता भाग आहे. सव्वीस ऑगस्टला माझी हरतालिकेची पूजा होती. त्या दिवशी मी उपवास केला आणि शांतपणे पूजा केली. दिवसभर घरात छान भक्तीचं वातावरण होतं आणि मनात उत्सुकता होती की उद्या आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. सत्तावीस ऑगस्टला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी आम्ही बाप्पाची पूजा केली.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्. ते हनाकं महिमानः स।
तो क्षण आम्हाला खूप छान वाटला आणि आमच्या तयारीचं सार्थक झाल्यासारखं वाटलं.
यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवा।
बाप्पाच्या प्रसादासाठी गरमागरम उकडीचे मोदक केले होते. मोदक वाफवायला ठेवले की घरभर सुगंध दरवळतो आणि त्या क्षणी आपण भारतात असल्यासारखं वाटतं. बाप्पाला नैवेद्य दाखवून आम्ही सगळ्यांनी प्रसाद खाल्ला. हा खरंच सगळ्यांचा आवडता भाग असतो. तर हा होता कुवेतमधला आमचा गणेशोत्सव. भारताबाहेर राहूनही हा उत्सव आम्ही मनापासून साजरा करतो. तुम्ही तुमचा गणेशोत्सव कसा साजरा करता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.